कारल्याच्या वेलाखाली का ग गौरी उभीशी, कारल्याच्या वेलाखाली का ग गौरी उभीशी. जोडव्याचे जोड सांडलं काय करू मामंजी, जोडव्याचे जोड सांडलं काय करू मामंजी. सांडलं तर सांडून दे तुझं नव बापाचं, सांडलं तर सांडून दे तुझं नव बापाचं. करून देईन लाखाचं चल गौरी घराशी, करून देईन लाखाचं चल गौरी घराशी. भोपळ्याच्या वेलाखाली का ग गौरी उभीशी, भोपळ्याच्या येलाखाली का ग गौरी उभीशी. पैंजणाचं जोड सांडलं काय करू मामंजी, पैंजणाचं जोड सांडलं काय करू मामंजी. सांडलं तर सांडून दे तुझं नव बापाचं, सांडलं तर सांडून दे तुझं नव बापाचं. करून देईन लाखाचं चल गौरी घराशी, करून देईन लाखाचं चल गौरी घराशी. वाळकीच्या येलाखाली का ग गौरी उभीशी, वाळकीच्या येलाखाली का ग गौरी उभीशी. पाटल्यांचं जोड सांडलं काय करू मामंजी, पाटल्यांचं जोड सांडलं काय करू मामंजी. सांडलं तर सांडून दे तुझं नव बापाचं, सांडलं तर सांडून दे तुझं नव बापाचं. करून देईन लाखाचं चल गौरी घराशी, करून देईन लाखाचं चल गौरी घराशी, करून देईन लाखाचं चल गौरी घराशी.